गणित इयत्ता तिसरी वजाबाकी शतक मोकळा करून. आपल्याला या ठिकाणी गणित दिलंय, ते आधी वाचूया आपण. नंदूजवळ 100 रुपयांच्या 5 नोटा, 10 रुपयांच्या 2 नोटा व 1 रुपयाची 7 नाणी आहेत. त्याने सोनूला त्यापैकी 318 रुपये दिले, तर त्याच्याजवळ किती रुपये उरले? हा आहे नंदू आणि आहे सोनू. बघा आता नंदूजवळ किती रुपये आहेत बघूया. 100 रुपयांच्या 5 नोटा, हे आपण 5 नोटा घेत आहोत. 100 रुपयाच्या 5 नोटा आपण घेतल्या म्हणजे मग किती झाले? 5 शतक. आता आपण 10 रुपयाच्या 2 नोटा घेऊया. 10 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 2 दशक. आता आपण 1 रुपयाची 7 नाणी घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 नाणी म्हणजे 7 एकक. ते आपण आता एकक, दशक आणि शतकाच्या घरात मांडूया. 7 एकक, 2 दशक, 5 शतक. आणि सोनूला किती द्यायचे? 318. ते सुद्धा आपण या घरात मांडूया. 8 एकक, 1 दशक आणि 3 शतक. सोनूला देणार म्हणजे कमी होणार, कमी होणार म्हणजे वजा होणार, म्हणून वजाचं चिन्ह. आता बघा 7 एककामधून 8 एकक सोनूला द्या, येतील देता नाही येणार. मग उसने घ्यायला जाऊ आपण, दशकाच्या घरी जाऊ. दशकाकडे 2 दशक आहेत म्हणून आपण 1 दशक घेऊया. 1 दशक घेणार म्हणजे 10 रुपयाचे सुट्टे आणणार. 1 दशकाचे सुट्टे करायला गेलो आहोत म्हणजे किती राहिले? 1 दशक राहिला. किती राहिले? 1 दशक. आता ते 1 दशकाचे सुट्टे करून आणू. बघा हे सुट्टे, हे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि हे झाले 10. एक एक रुपयाची 10 नाणी आणि आधीची 7. एकूण किती झाली? 17 एकक. म्हणून हे 17 एकक आपण आता एककाच्या घरात लिहूया. आता आपल्याला सोनूचे 8 एकक द्यायचे आहेत. चला मग देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. दिले सोनूचे 8 एकक. म्हणजे मग नंदूजवळ किती राहिले बरं का? 9 एकक. लिहा तिथे 9. आता नंदूकडे 1 दशक आहे आणि सोनूला सुद्धा 1 दशक द्यायचं आहे. मग देऊन टाका. सोनूचा 1 दशक दिला. सोनूचा 1 दशक दिल्यामुळे नंदूकडे किती राहिले? 0 दशक. दशक राहिले का? नाही, म्हणून तिथे लिहायचा 0. आता नंदूकडे 5 शतक आहेत आणि त्याच्यामधून सोनूला 3 शतक द्यायचे आहेत. चला देऊन टाकू सोनूचे 3 शतक. 1 शतक, 2 शतक आणि 3 शतक. म्हणजेच नंदूजवळ किती राहिले? 2 शतक. लिहा त्या खात्यामध्ये 2 शतक. लिहिले तुम्ही पण. म्हणजे नंदूजवळ 209 रुपये उरले. आता आपल्याला हे गणित दिलंय ते आपण आता घरामध्ये मांडूया. 5 एकक, 4 दशक, 5 शतक. 5 एकक, 6 दशक, 2 शतक. यांची काय करायची आहे? वजाबाकी. चला मग 5 एकक घेऊया. 2 एकक झाले, 3, 4 आणि 5. दशकाचे पण घेऊया. 4 दशक घेऊया. हे 4 दशक आपण घेत आहोत. हे झाले 4 दशक. आता शतक पण घेऊया. किती शतक घ्यायचे आहेत? 5 शतक. मोजा तुम्ही. 1 शतक, 2 शतक, 3 शतक 4 शतक, 5 शतक. आता बघा एककाच्या घरात बघा, 5 एककामधून 5 एकक वजा करायचे आहे. मग जाऊ द्या, 5 एककामधून 5 एकक वजा करू. 1, 2, 3, 4, 5. किती एकक राहिले? काहीच नाही राहिले. काहीच नाही राहिले म्हणजे 0 एकक. लिहायचं एककाच्या घरात आलेलं उत्तर 0. आता बघा 4 दशक आहेत आणि त्याच्यामधून 6 दशक वजा करायचे आहेत. जातील का? नाही. मग शतकाच्या घरी जाऊ, शतकाकडनं एक शतक घेऊ आणि त्याचे आपण दशक करू. एक शतक म्हणजे 100, 100 रुपयाचे दशक करायचे आहेत म्हणजे 10-10 रुपयाच्या 10 नोटा आपण आणायच्या आहेत. बघा आता 10-10 रुपयाच्या 10 नोटा, हे झाल्या 2 नोटा, 3, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक आणि हे झाले 10 दशक. म्हणजे 100 रुपयाचे झाले सुटे. 10 10च्या 10 नोटा आणि आधीच्या 10 नोटा 4, 10 आणि 4 14 नोटा आपल्याकडे आहेत. हे 14 दशक आहे, ते आपण दशकाच्या घरी लिहूया. आता 14 दशकामधून 6 दशक वजा करूया. मोजा बरं का तुम्ही. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 दशक वजा केले म्हणजे मग आपल्याकडे किती राहिले? 8 दशक. आणि शतकाच्या घरी किती आहेत? मोजले तुम्ही नोटा? 4 शतक आहे. मग आता 4 शतकामधून 2 शतक वजा करा. मोजा आता 2 शतक गेले पाहिजे. 1 शतक, 2 शतक, म्हणजे शतकाच्या घरी किती शतक राहिले? 2 शतक. इथं उत्तर लिहायचं 2. आपलं उत्तर आलं 280.